राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या सेलिब्रेशन आधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंबासह प्रमुख नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. या वाढदिवशी शरद पवारांनी दिल्लीत तलवारीनं केक कापून वाढदिवस साजरा केलाय. या वाढदिवसाला अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. शरद पवारांच्या या दिल्लीतील वाढदिवसाच्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. केक कापल्यानंतर राष्ट्रवादीच्या एका नेत्यानं तिथेच उपस्थित असलेल्या खासदार निलेश लंके यांना त्याच तलवारीनं केक भरवलाय. या व्हिडिओची आता सर्वत्र जोरदार चर्चा रंगू लागली आहे. दरम्यान यावेळी अजित पवार यांनी पस्तीस मिनिटं शरद पवार यांची भेट घेतली आहे.